पहलगाम येथे गेलेले दत्तवाड येथील कलगी कुटुंबीय सुखरूप परतले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नांना यश. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील रहिवासी धीरज कलगी आणि त्यांचे कुटुंबीय पर्यटनासाठी पहलगाम येथे गेले होते. या भीषण हल्ल्यात कलगी कुटुंबियांना कोणतीही हानी न होता ते आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नाने सुखरूप घरी परतले.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे सव्वीस पर्यटकांच्यावर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. याचवेळी शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील रहिवासी धीरज कलगी व त्यांचे कुटुंबीय पर्यटनासाठी पहलगाम येथे गेले होते. या भीषण हल्ल्यात कलगी कुटुंबियांना कोणतीही हानी न होता सुखरूप राहिले, परंतु परिस्थितीचा विचार करता त्यांना सुरक्षितपणे गावी परत आणणं अत्यंत आवश्यक बनलं होतं. या कुटुंबियांनी आमदार यड्रावकर यांच्याशी संपर्क साधला. यावेळी आमदार यड्रावकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना याबाबत माहिती दिली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कलगी कुटुंबियांना सोबत विमानाची सोय करून देऊन त्यांना सुरक्षितरित्या गावी पाठवलं. गावी परतल्यानंतर धीरज कलगी आणि त्यांच्या कुटुंबियांनी आमदार यड्रावकर यांची भेट घेऊन त्यांच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी लक्ष्मण कलगी, निलेश मोहिते, सचिन सूर्यवंशी तसेच अन्य कुटुंबीय उपस्थित होते. या घटनेमुळे संकटसमयी लोकप्रतिनिधींचा सक्रिय सहभाग आणि तत्परता किती महत्त्वाची असते हे पुन्हा एकदा आमदार यड्रावकर यांनी अधोरेखित केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.